शेतकरी मित्रांनो, आपण फार्मर रजिस्ट्रेशनसाठी सामायिक खातेदाराच्या केसमध्ये जे आहे ते नोंदणी केली होती आणि अखेर काल संध्याकाळी जे आहे ते अप्रुव्हल मिळालेलं आहे. तर एवढा वेळ नमस्कार, मी धीरज अंकुशकर आणि तुम्ही पाहता samarth online YouTube channel. तर मित्रांनो, farmer id रजिस्ट्रेशनसाठी सुरुवातीला या ठिकाणी जे काही सामायिक खातेदार आहे यांचं एका जणांचं रजिस्ट्रेशन होत होतं. एवढा वेळ का लागला अप्रुव्हलसाठी ते सांगतो. यामध्ये आता जे काही तलाठी आहे यांच्या माध्यमातून, जे काही CSC centre आहे यांच्या माध्यमातून सामायिक असेल किंवा या ठिकाणी सिंगल खातेदार असतील यांची जी काही शेतकरी farmer id नोंदणीसाठी रजिस्ट्रेशन जे आहे ते करण्यात आलेले आहे. हे रजिस्ट्रेशन जानेवारी महिन्यापासून साधारणतः CSCच्या माध्यमातून सुरू करण्यात आले होते. तर CSCच्या माध्यमातून रजिस्ट्रेशन फक्त होतं तर पावती मिळत होती आणि स्टेटसमध्ये पेंडिंग राहत होतं. आता जे काही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे आहे ते आता याचा अप्रुव्हल कशा पद्धतीने द्यायचं, बरेच जे काही तलाठी आहे यांना याची माहिती नव्हती, त्यामुळे जे काही बरेच ठिकाणी याचं जे काही स्टेटस आहे ते पेंडिंग होतं. तर आता जे काही तलाठी आहेत यांना जे आहे ते ट्रेनिंग देण्यात आलेली आहे आणि यामध्ये त्यांना सांगितलेलं आहे की कशा पद्धतीने लॉग इन करायचं, लॉग इन केल्याच्या नंतर कशा पद्धतीने तुम्हाला ते रिपोर्ट पाहता येणार आहे, किती जणांचे रिक्वेस्ट आल्या गावानुसार, ज्या तलाठीकडे किती जेवढे गावं असतील तेवढ्या गावाचे त्यांना या ठिकाणी अप्रुव्हल करता येतील. तर ते त्यांची माहिती कशी पाहायची, त्यानंतर कशा पद्धतीने त्याला अप्रुव्हल द्यायचं आणि अपडेट कशा पद्धतीने करायचं, स्टेटस अप्रूव्ह किंवा मग रिजेक्ट कसं करायचं, काही जर त्याच्यामध्ये प्रॉब्लेम असेल, अशा पद्धतीची त्यांना ट्रेनिंग देण्यात आली होती. आणि मग आता ट्रेनिंग झाली आणि आता जी काही अप्रुव्हल आहे ते सुरुवात झालेली आहे. तर आतापर्यंत अप्रुव्हल का नाही झालं ते सुद्धा सांगतो. तर बऱ्याच जणांना हे अप्रुव्हल कसं द्यायचं त्यांना काही जणांचं ऑटोमॅटिक अप्रुव्हल होत होतं आणि बरेच जे काही तलाठी आहे यांना या ठिकाणी आयडिया नव्हती की कशा पद्धतीने जे काही पोर्टलवरती काम करायचं आहे किंवा अपडेट करायचं आहे. त्यामुळं हे जे काही बरेच ठिकाणी पेंडिंगमध्ये होतं, म्हणजे याच्यावरती काम सुरू नव्हतं अप्रुव्हलचं. तर आता यांना ट्रेनिंगसुद्धा देण्यात आलेली आहे आणि जे आहे ते आता हे अप्रुव्हलची सुरुवातसुद्धा झालेली आहे. आता या ठिकाणी मी ज्यांचं केलं होतं या ठिकाणी पाहू शकता तुम्ही, स्क्रीनवरती पाहू शकता. मी आहे ते या ठिकाणी जी काही तारीख आहे ते तुम्हाला सांगतो, डेट 21 जानेवारीला जे आहे ते रजिस्ट्रेशन केलं होतं आणि अप्रुव्हल जे आहे ते इथे काल म्हणजे 3 मार्चला 7:58 जे आहे ते अप्रुव्हल मिळालं आहे. म्हणजे अवघ्या जवळपास 40 दिवस नंतर हे अप्रुव्हल मिळालेलं आहे. भरपूर मोठा कालावधी या ठिकाणी गेलेला आहे. आता ज्यांची ज्यांची पेंडिंग असेल त्यांचेसुद्धा जे आहे ते आता लवकरात लवकर अप्रुव्हल होऊन जाईल. अशा पद्धतीने मित्रांनो ही महत्त्वाची अशी अपडेट होती आणि याच कारणामुळे म्हणजेच ज्यांना जे काही तलाठी आहे यांना याची आयडिया नव्हती कशा पद्धतीने अप्रुव्हल करायचं, आता त्यांनासुद्धा जे आहे ते या ठिकाणी ट्रेनिंग देण्यात आलेलं आहे. त्यामुळं आता सर्व महाराष्ट्रातील जे आहे ते ज्यांची ज्यांची पेंडिंगमध्ये होते त्यांचेसुद्धा जे आहे ते आता लवकरात लवकर अप्रूव्ह होतील आणि त्यांनासुद्धा टेक्स्ट मेसेजमध्ये कॉंग्रॅच्युलेशन अशा पद्धतीचा मेसेज जे आहे ते येणार आहे. तर ज्या ज्या शेतकऱ्याचे आत्तापर्यंत पेंडिंग होते, आपण सांगितलं होतं की तुम्ही तलाठी यांच्याकडे कॉन्टॅक्ट करा तुमचं पेंडिंग असेल तर. तर मित्रांनो, आता तुम्हाला सध्या तलाठीकडे सुद्धा जाण्याची गरज नाही, कारण की मला सुद्धा स्वतः 40 दिवस लागलेले आहे अप्रुव्हलसाठी. मी तलाठीकडे न जाता माझं जे आहे ते अप्रुव्हल झालेलं आहे. तुमचंसुद्धा जर बरोबर माहिती असेल सर्व आणि तुम्ही सामायिक जरी असाल तरी तुम्ही रजिस्ट्रेशन केलं असेल तर तुमचंसुद्धा जे आहे ते अप्रुव्हल होऊन जाईल. तर अशा पद्धतीची मित्रांनो ही महत्त्वाची अशी माहिती होती. जे कोणी आपले ओळखीचे शेतकरी मित्र असेल ज्यांचं पेंडिंगमध्ये होतं त्यांच्यापर्यंत ही माहिती शेअर करा. धन्यवाद संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा भेटू अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.